शिवसेना शिंदेगट जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या नेतृत्वाखाली आज धुळ्यात मराठा समाजाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऐतिहासिक निर्णय घेत आरक्षणाचा लाभ दिल्याबद्दल जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच गुरुचार्य आनंद दिघे साहेबांच्या जयंतीचे औचित्य साधून त्यांना धुळे महापालिकेजवळ अभिवादन करण्यात आले. मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन सुरू ठेवले होते. मुंबईत उपोषणाची घोषणा करीत लाखो मराठा समाज बांधवांसह जरांगे पाटील मुंबईत धडकणार होते. मराठा समाजाची आरक्षणाची न्याय मागणी पूर्ण करण्याचा शब्द राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीने दिला होता. त्यानुसार जरांगे पाटील यांना उग्र आंदोलनाची वेळ न येऊ देता मराठा समाजाला हवे असलेले आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घेतला. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नवी मुंबई येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्या हातात लेखी आदेश दिले आणि त्यांचे उपोषण स्वतः सोडवले. धुळे जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या नेतृत्वाखाली धुळ्यातही जल्लोष साजरा करण्यात आला. धुळे महापालिकेजवळ आज गुरुचार्य आनंद दिघे यांच्या जयंतीचे औचित्य साधून अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश महाले, महानगर प्रमुख संजय गुजराती, माजी नगरसेवक राजूराणा चौधरी, धीरज मोकळे, पंकज चौधरी, प्रसाद सूर्यवंशी, विश्वजित चौगुले, प्रसाद महाले, सोनू पाटील, पवन मराठे, चेतन जाधव, कल्पेश मेखले, पवन जाधव, धीरज काळे, मनोज नरवाडे, दिनेश सिंगलदीप, विकी रवंदळे, शुभम चौधरी, चेतन पावरा, अनिकेत ठाकूर, चेतन माळी, अभि केदार, रोहित गोपाल, नितीन मोरे, रोहित गोसावी, राकेश माळी, मयूर पगारे, रमेश विश्वकर्मा, दादू जोशी, जो रोहित गोसावी, अविनाश बोरसे, विकास सोनवणे यांच्यासह अनेक शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र का नेता कैसा हो? कोण आला रे, कोण आला? अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो? अरे शिंदे साहेब आगे बढ़ो!
आले बसवर तात्या ना.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे।
अमर रहे, अमर रहे।
चालू चालू.
रहे, अमर रहे,
Are you crossing the right way? I T N.
जाओ, हे बंद करून द्या मग.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे।
बाळासाहेब ठाकरे यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये ज्यांची ख्याती समाजकार्यामुळे आणि शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून उमटली, असे गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांची आज जयंती. धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी गुरुवर्य आनंदजी दिघे साहेबांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करण्याचा कार्यक्रम धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. आणि आज आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्याच निमित्ताने आनंदजी दिघे साहेबांचे पटशिष्य असलेले सबंध महाराष्ट्रामध्ये अत्यंत लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेले आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान, आमचे नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आज धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्याच दिवशी मराठा समाजाच्या जरांगे पाटलांच्या माध्यमातून ज्या मागण्या होत्या की चोपन्न लाख नोंदी ज्या सापडल्या, त्या चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या लोकांना, कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना आरक्षण मिळावं. त्या चोपन्न लाख नोंदी ज्यांच्या सापडलेल्या आहेत, त्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवारांना सुद्धा, त्या कुटुंबियांना सुद्धा या ठिकाणी प्रमाणपत्र मिळावं आणि त्यांचे जे सगळे सोयरे आहेत त्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा प्रमाणपत्र त्या ठिकाणी ओबीसीचा मिळावं. हे जरांगे पाटलांच्या तिघही मागण्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लागू देता अत्यंत चांगल्या पद्धतीने हे प्रकरण एकनाथजी शिंदे साहेबांनी हाताळून आत्ताच वाशी येथे मराठा समाजाचा मोर्चा पोचलेला असताना स्वतः शिंदे साहेब आज धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी त्या ठिकाणी वाशीला पोहोचून त्यांनी जरांगे पाटलांच्या हातात राजपत्र स्वतः त्यांच्या हाताने सुपूर्द केलेले आहे. म्हणून या ठिकाणी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही एकनाथजी शिंदे साहेब हे प्रकरण हाताळण्यामध्ये यशस्वी ठरले म्हणून त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी आनंदोत्सव आम्ही धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने साजरा केलेला आहे. दुग्ध शर्करा योग की धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांची जयंती, त्यांना अभिवादन करण्याच्या या कार्यक्रमाबरोबर त्यांचे पटशिष्य असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी एवढं मोठं प्रकरण अत्यंत यशस्वीपणे हाताळलं, त्याबद्दल सुद्धा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला. कारण गेल्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले, परंतु एकाही मुख्यमंत्र्याने स्वतः मराठा समाजाचे असताना सुद्धा मराठा समाजाचा जो प्रलंबित पक्ष प्रश्न होता तो हाताळण्यामध्ये कुठल्याही माजी मुख्यमंत्र्यांना जे जमलं नाही ते आत्ताचे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी करून दाखवलं आणि एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून पुन्हा महाराष्ट्राला एकनाथजी शिंदे साहेब यांची प्रतिमा या ठिकाणी पाहायला मिळाली. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला.